अर्थात कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला जर यश आणि कीर्ती मिळवायची असेल तर त्यासाठी सर्वात मोठा सर्वात मोठी शिदोरी काही असेल तर ती अनुभवाची शिदोरी असते. मंडपामध्ये अनेक महाराज मंडळी, गायक मंडळी बसलेली आहेत. आपल्याला माहिती आहे संपूर्ण महाराष्ट्रातच आता दिवाळी पहाटचा एक प्रघात पडल्यासारखं झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात भरपूर पैशाची उलाढाल करून मोठ्या मोठ्या कलाकारांची मोठ्या मोठ्या पातळीवर कार्यक्रम दिवाळी पहाटचे आयोजित केले जातात. मंचावर जी सगळी मंडळी तुम्हाला बसलेली दिसतायत ती एकादशीपासून घराच्या बाहेर आहेत. त्यांची दिवाळी अशीच व्यासपीठावर सगळ्यांची साजरी झालेली आहे. आणि यात आमचे तुळशीराम महाराजही मागे नाही आहेत, त्यांनाही दिवाळी पहाटचे अनेक कार्यक्रम. पण खरं दाभाडे महाराजांचं कौतुक विशेषत्वानं याच्यासाठी आहे, आजचा कार्यक्रम पाकिट रहित आहे हे मला माहिती आहे. मी काही त्यांचं पाकिटासाठी कौतुक करत नाही आहे, पण एवढा मोठा व्याप करून संपूर्ण दोन अडीच तासाच्या कार्यक्रमात फक्त विद्यार्थ्यांना व्यासपीठावर समोर आणायचं, त्यांच्यामध्ये सभाधीटपणा आणायचा आणि एवढ्या मोठ्या जे महाराष्ट्र पातळीवरती आपली तबल्याची पखवाजाची साथ करतात अशा कलाकारांना साथीला बोलवायचं, ह्याच्यासाठी फार सुपा एवढं अंतःकरण लागतं. एकदा आमच्या तुळशीराम महाराजांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ऐकूयात एक सुंदर भक्तिगीत सादर करतीये शिवकन्या कोरडे. गीताचे बोल आहेत ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. ऐकूयात.
दे आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठेनगी ठेनगी वाहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल आणि कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग गाऊ दे. आळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी, सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी. घाव बसला घावावरी सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
अशाच पद्धतीची सुप्रसिद्ध भजनं आता आपल्याला ऐकायची आहेत. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारा आमचे भगवान मल्हारी मार्तंड खंडोबा यांची स्तुती करणारं एक चित्रपटातलं रेकॉर्डेड सुप्रसिद्ध गीत आहे. आपल्यासमोर स्वरसाधना संगीत विद्यालयाची विद्यार्थिनी ते सादर करतीये. वेदिका कोल्हे, गाण्याचे बोल आहेत मल्हारवारी मोतियाने द्यावी भरून. हा सुरमयी दिवाळी, सुंदर असा दिवाळीच्या पाडव्यानिमित्त आयोजित झालेला हा सोहळा खरा ज्यांच्यामुळे पार पडतोय असे सर्व धोपटेश्वर गावचे ग्रामस्थ आणि दाभाडे सरांचं कुटुंब आणि विशेषत्वानं त्यांचा सर्व मित्रपरिवार यांच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. कारण रंगमंचावरती समोर दिसणाऱ्या या सगळ्या मंडळींपेक्षा रंगमंचाच्या पाठीमागे अनेक व्यवस्था सांभाळणारी मंडळी कार्यक्रमासाठी फार महत्त्वाची असतात. टीम स्वरसाधना परिवार आपण पाहतोय, महाराजांच्या घरासमोर जरी पाहिलं तरी त्यांचा संपूर्ण मित्र परिवार आणि कुटुंब वेगवेगळ्या व्यवस्थांमध्ये व्यस्त आहे. एकदा त्या सगळ्या मित्र परिवारासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात आणि कार्यक्रमाचा आनंद आपण घेऊयात.
गावाकडची माती. सा नरवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मला रवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मला रवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. कोण लाविली अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो. गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा ओळखला दुरून, देवाचा झेंडा ओळखला दुरून. मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो. ओढ लाविती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान.